जय लहुजी, नमस्कार. या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने वीस मेला अनुसूचित जातीमधील उपवर्गीकरणाच्या अनुषंगाने मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी आज शासकीय विश्रामगृहामध्ये बैठक आयोजित करण्यात आली आणि पुढचं नियोजन कशा पद्धतीने करायचं यावर खोल सखोल अशी चर्चा झाली. ठाणे जिल्ह्यातील सर्व सक्रिय समाज बांधव, नेते, कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात इथं हाजरी लावलेली आहे. येणाऱ्या वीस मेला अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण व्हावं आणि लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या ज्या शिफारशी तत्वता मान्य झालेत त्याची अंमलबजावणी व्हावी या अनुषंगाने महाराष्ट्रभरात सकल मातंग समाजाच्या वतीने जनजागृती अभियान चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून या ठाणे जिल्ह्यातही सकल मातंग समाज ठाणे जिल्ह्याच्या वतीने ही बैठक आयोजित करण्यात आली आणि येणाऱ्या वीस मेला पाच लाख लोकसंख्या या ठिकाणी आझाद मैदानवर येणार आहे आणि जे समाजाचं एवढ्या वर्षापासून राहिलेला जो मुद्दा आहे तो मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी समाज मोठ्या संख्येने उतरणार आहे. गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाचा एक जजमेंट आला ज्यामध्ये आरक्षणात उपवर्गीकरण करता येतं आणि त्याचा अधिकार या ठिकाणच्या प्रत्येक राज्याला आहे. म्हणजे देशामध्ये जेवढी राज्य आहेत त्यांना तो अधिकार देण्यात आलेला आहे. दुर्दैवाने आपण महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, या ठिकाणी अद्यापपर्यंत अंमलबजावणी झालेली नाहीये. बाजूचा तेलंगणा राज्य ज्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे त्या ठिकाणच्या राज्याने सर्वात प्रथम अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण करून हा देशातला पहिला राज्य झालाय जो अंमलबजावणी करतोय. या ठिकाणच्या मातंग समाजाच्या व्यथा गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या ठिकाणी प्रशासनासमोर मांडतोय, या प्रत्येक सरकारसमोर मांडतोय, परंतु चालढकल होते. यावेळचा जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाचा जो जजमेंट आलेला आहे त्या अनुषंगाने तात्काळ याची अंमलबजावणी व्हावी आणि मातंग समाजासहित बाकीच्या ज्या अठ्ठावन्न वंचित जाती आहेत त्यांनाही त्यांचा हक्क अधिकार मिळावा यासाठीचा तो आंदोलन आहे आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने ठाणे जिल्ह्यातली लोकसंख्या सगळ्यात जास्त असणार आहे.
काय वाटतं, वाहतुकीवर देखील कायदा सुव्यवस्था देखील यावरती परिणाम होऊ शकतो, त्यामुळे मोर्चा हा कुठेतरी अडवला जाऊ शकतो. अल्टिमेट देण्यासाठी शिष्टमंडळावर देखील बोलवलं जाऊ शकतो. मात्र मोर्चा कशा प्रकारचा असणार आहे पुन्हा एकदा, आणि जर मोर्चा अडवला तर पुढचं पाऊल काय?
जर या सरकारने आमच्या ज्या काही मागण्या आहेत गेल्या तीन महिन्यापासून वातावरण निर्मिती झालेली आहे आणि सरकारपर्यंत हा विषय गेलेला आहे. जर वीस मेच्या अगोदर सरकारने आम्हाला घोषणा करावी की येणाऱ्या या तुमच्या आंदोलनाच्या अगोदर आम्ही बदर समितीचा जो अहवाल आहे तो सादर करून या राज्यामध्ये अबकड वर्गीकरण लागू करतोय, तर आम्ही आमच्या सगळ्या मोर्चाकारांना जे आमचे राज्याचे समन्वयक आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे जे समन्वयक आहेत त्यांना सांगून आम्हीच स्वतः हा मोर्चा कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न करू. आणि जर का या लोकांनी मुद्दामून आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये उद्रेक बघावा लागणार आहे.